आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने उपपीठ पूर्व विदर्भ, तेलंगणा, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि गोवा या ठिकाणांपासून श्री क्षेत्र दक्षिणपीठ नाणीजधाम, तालुका जिल्हा रत्नागिरीपर्यंत वसुंधरा पायी दिंड्यांच्या माध्यमातून गावागावातून ग्लोबल वॉर्मिंग जनजागृती करीत जात आहेत. श्रींच्या सिद्धपादुका घेऊन ही दिंडी अध्यात्म आणि सामाजिक जनजागरण करीत जाणार असून त्यासाठी आपण सदर दिंडीमध्ये सहभागी होऊन दर्शन आणि आरतीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.